mpsc परीक्षा अगदी तोंडावर आली आहे आणि शेवटच्या टप्प्यातली उजळणी खूप म्हणजे खूप महत्वाची असते. आज आपण अशाच एका भागावर लक्ष केंद्रित करणार आहोत ज्यावर प्रश्न हमखास येतो, तो म्हणजे राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्व, dpsp.
हो.
पुढची काही मिनिटं आपण कलम 36 ते 51 इतक्या वेगाने आणि सखोलपणे पाहूया की यावरचा कुठलाही प्रश्न आपला चुकणार नाही. चला तर भारतीय राज्यव्यवस्थेच्या या आत्म्यामध्ये खोलवर जाऊया.
आत्मा हा शब्द तुम्ही अगदी योग्य वापरलात, कारण सुरुवात करण्यापूर्वी हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की ही तत्व म्हणजे केवळ काही सूचना नाहीत, तर आपल्या संविधानकर्त्यांनी स्वतंत्र भारतासाठी पाहिलेलं एक स्वप्न आहे. ही संकल्पना आपण घेतली आहे आयरिश राज्यघटनेतून आणि गंमत म्हणजे त्यांनी ती स्पॅनिश राज्यघटनेतून घेतली होती. आपल्या राज्यघटनेच्या भाग 4मध्ये कलम 36 ते 51 मध्ये या स्वप्नाची म्हणजे या तत्वांची रूपरेषा मांडलेली आहे.
पण यात एक मोठी मेख आहे, नाही का? ती म्हणजे ही तत्वे न्यायप्रविष्ट नाहीत. म्हणजे सरकारने ती नाही पाळली तर आपण कोर्टात जाऊ शकत नाही. मग यांचं महत्त्व तरी काय? याला दात नसलेला वाघ असं म्हणता येईल का?
हा खूप चांगला मुद्दा आहे आणि सुरुवातीला अनेकांना तसंच वाटलं. पण डॉक्टर आंबेडकरांनी याला आपल्या राज्यघटनेचं एक अभूतपूर्व वैशिष्ट्य म्हटलंय.
अच्छा, नॉवेल फीचर.
हो, त्यांच्या मते ही तत्वे शासनाच्या जबाबदारीची व्याख्या करतात आणि ग्रॅनवेले ऑस्टिन यांनी तर मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्वे यांना मिळून संविधानाचा विवेक म्हटलंय.
म्हणजे कॉन्शियस ऑफ the constitution.
अगदी. त्यामुळे ही तत्व म्हणजे केवळ पोलीस राज्यासारखं कायदा सुव्यवस्था सांभाळण्याचं काम नाही, तर एका कल्याणकारी राज्याची स्थापना करण्याचं ध्येय आहे.
कल्याणकारी राज्य हा शब्दच खूप मोठा आहे. चला तर मग हे कल्याणकारी राज्य कसं घडवायचं याचा आराखडा आपल्या संविधानात कसा दिलाय ते पाहूया. कलम 36 पासून सुरुवात करू. यात राज्य या शब्दाची व्याख्या आहे, पण हीच व्याख्या तर मूलभूत हक्कांसाठी कलम 12 मध्ये पण आहे. मग इथे परत का?
कारण खूप सोपं आहे. ज्या राज्यावर मूलभूत हक्कांचं उल्लंघन न करण्याची जबाबदारी आहे, त्याच राज्यावरही कल्याणकारी ध्येय पूर्ण करण्याचं कर्तव्यसुद्धा आहे.
म्हणजे जबाबदारी तीच आहे?
हो, यात केंद्र सरकार, संसद, राज्य सरकार, विधानमंडळ आणि अगदी स्थानिक स्वराज्य संस्थांपासून ते LIC, ONGC सारख्या सार्वजनिक संस्थांपर्यंत सगळ्यांचा समावेश होतो. थोडक्यात जबाबदारी सर्वांची आहे.
बरोबर, म्हणजे जबाबदारी निश्चित झाली. पण कलम 37 पुन्हा त्याच मुद्द्यावर येतं की ही तत्वे न्यायप्रविष्ट नाहीत, पण देशाच्या प्रशासनासाठी मूलभूत आहेत. या दोन गोष्टींमध्ये नेमका फरक काय? म्हणजे सरकारनं कर्तव्य नाही पाळलं तर जनता काय करू शकते?
इथेच तर लोकशाहीची खरी ताकद आहे. जरी याला कायदेशीर बंधन नसलं तरी याला राजकीय बंधन आहे.
राजकीय बंधन?
हो.
सरकारला दर 5 वर्षांनी निवडणुकीला सामोरं जावं लागतं, बरोबर ना? जर त्यांनी या कल्याणकारी तत्वांकडे दुर्लक्ष केलं तर जनता त्यांना मतपेटीतून उत्तर देऊ शकते. त्यामुळे ही तत्व म्हणजे शासनाच्या कामकिर्दीचं मूल्यमापन करण्याचा एक मापदंड आहे.
एक प्रकारे ही शासनासाठी नैतिक संहिता आहे.
अगदी बरोबर. एक नैतिक संहिता जी त्यांना दिशा दाखवते.
मग ही दिशा नेमकी कोणती आहे? याचा उल्लेख कलम 38 मध्ये आहे का?
नक्कीच. कलम 38 हे या संपूर्ण भागाचं सार सांगतं असं म्हणायला का हरकत नाही. ते म्हणतं की राज्याने सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय प्रस्थापित करून लोककल्याणाचं संवर्धन करावं.
हो.
पण यात 44व्या घटना दुरुस्तीने एक महत्वाची भर घातली गेली. ती म्हणजे उत्पन्न, दर्जा, सुविधा आणि संधी यांमधील विषमता कमी करणे. हा समाजवादी विचारांचा पाया आहे.
आणि हाच समाजवादी विचार कलम 39 आणि 39A मध्ये अधिक स्पष्ट होतो असं दिसतंय. यात तर खूप ठोस गोष्टी सांगितल्यात.
हो, कलम 39 हे कल्याणकारी राज्याच्या आर्थिक धोरणांचा जाहीरनामाच आहे. यात प्रत्येक स्त्री पुरुषाला उपजीविकेचं पुरेसं साधन मिळवण्याचा हक्क, देशाच्या भौतिक साधनसंपत्तीचं वाटप समाजाच्या भल्यासाठी होणं,
संपत्तीचं केंद्रीकरण टाळणं.
अगदी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे समान कामासाठी समान वेतन यांसारखी क्रांतिकारी तत्व आहेत. यात 42व्या घटनादुरुस्तीने मुलांच्या निरोगी विकासाची संधी देण्याची तरतूदही जोडली गेली.
आणि कलम 39A तर न्यायाच्या संकल्पनेला एका वेगळ्याच उंचीवर नेतं.
नक्कीच. सर्वांसाठी न्याय हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा तो मिळवण्यासाठी लागणारा पैसा कुणाच्या आड येणार नाही. म्हणूनच 42व्या घटनादुरुस्तीने जोडलेलं कलम 39 हे समान न्यायासाठी आणि मोफत कायदेशीर सहाय्यासाठी आहे.
आपण समाजवादी तत्वांबद्दल बोलत होतो, पण पुढचंच कलम 40 हे अचानक आपल्याला गांधीजींच्या विचारांकडे घेऊन जातं. ग्रामपंचायतींचं संघटन.
हो.
हां, तर गांधीजींच्या ग्रामस्वराज्य या स्वप्नाचं थेट प्रतिबिंब आहे.
अगदी बरोबर. विचार करा, जिथे सगळी शक्ती दिल्लीत एकवटलेली होती, तिथे हे कलम म्हणत होतं की खरी सत्ता खेड्यांपर्यंत पोचली पाहिजे. हा केवळ एक प्रशासकीय बदल नव्हता.
तर एक विचार होता.
हो, सत्तेच्या विकेंद्रीकरणाचा एक क्रांतिकारी विचार होता. याच कलमामुळे पुढे 73व्या घटनादुरुस्तीला आधार मिळाला आणि पंचायती राजव्यवस्था खऱ्या अर्थाने भारतात रुजली.
म्हणजे समाजवादी आणि गांधीवादी विचार एकत्र नांदत आहेत. आता पुन्हा काही समाजवादी तत्वे दिसतात. कलम 41, 42 आणि 43 ही तिन्ही कलमं एकमेकांशी जोडलेली आहेत असं वाटतं.
हो, ही तिन्ही कलमं नागरिकांच्या कामाच्या हक्कांबद्दल आणि त्यांच्या जीवनमानाबद्दल बोलतात.
कलम 41 काही विशिष्ट परिस्थितीत, जसं की बेरोजगारी, आजारपण, म्हातारपण, यात कामाचा, शिक्षणाचा आणि सार्वजनिक मदतीचा हक्क देते.
आजची मनरेगा योजना याचंच उदाहरण म्हणता येईल का?
अगदी, मनरेगा याच कलमातून प्रेरणा घेते.
आणि कलम 42?
कलम 42 कामाची जागा न्याय्य आणि मानवी असावी यावर भर देतं. आणि यात महिलांसाठी एक अत्यंत महत्वाची तरतूद आहे, प्रसूती सहाय्य म्हणजेच मेटर्निटी रिलीफ.
हो.
तर कलम 43 हे कामगारांना किमान निर्वाह वेतन म्हणजे लिव्हिंग वेज मिळावं, जेणेकरून ते एक सन्मानजनक जीवन जगू शकतील याबद्दल सांगतं.
एक मिनिट, पण कलम 43 मध्ये पुन्हा एकदा गांधीजी डोकावतात असं वाटतंय. यात कुटीर उद्योगांना प्रोत्साहन देण्याबद्दल म्हटलंय.
तुमचं निरीक्षण अचूक आहे. कलम 43चा पहिला भाग कामगारांच्या निर्वाह वेतनाबद्दल बोलतो, जो समाजवादी विचार आहे.
हो.
तर त्याचाच दुसरा भाग ग्रामीण भागात वैयक्तिक किंवा सहकारी तत्वावर कुटीर उद्योगांना प्रोत्साहन देण्याबद्दल सांगतो, जो पूर्णपणे गांधीवादी विचार आहे. हेच आपल्या संविधानाचं सौंदर्य आहे.
आता आपण पुढच्या टप्प्याकडे वळूया. कलम 43A आणि 43B ही दोन्ही नंतर घटनादुरुस्तीने जोडली गेली. याचा अर्थ तेव्हाच्या सरकारला काहीतरी नवीन सांगायचं होतं.
बरोबर. कलम 43A हे 42व्या घटनादुरुस्तीने म्हणजे आणीबाणीच्या काळात जोडलं गेलं. हे उद्योगांच्या व्यवस्थापनात कामगारांचा सहभाग असावा असं सांगतं.
म्हणजे कामगारांना उद्योगाचे भागीदार मानणं.
हो, हा एक प्रखर समाजवादी विचार आहे.
आणि कलम 43B हे तर अगदी अलीकडचं वाटतंय.
हो, कलम 43B हे 2011मध्ये 97व्या घटनादुरुस्तीने जोडलं गेलं. हे सहकारी संस्थांच्या स्वैच्छिक स्थापनेला, त्यांच्या स्वायत्त कार्याला, लोकशाही नियंत्रणाला आणि व्यावसायिक व्यवस्थापनाला प्रोत्साहन देण्याबद्दल आहे. हा गांधीजींच्या सहकाराच्या विचाराला दिलेला घटनात्मक दर्जा आहे.
आता येतो तो विषय जो सध्या प्रचंड चर्चेत आहे, कलम 44, समान नागरी कायदा, UCC. हा उदारमतवादी बुद्धिप्रामाण्यवादी विचार मानला जातो, पण यावरून इतका वाद काय आहे?
कारण हे कलम राज्याने भारताच्या संपूर्ण प्रदेशात नागरिकांसाठी एक समान नागरी संहिता लागू करण्याचा प्रयत्न करावा असं सांगतं.
प्रयत्न करावा?
हो. याचा उद्देश असा आहे की विवाह, घटस्फोट, वारसा हक्क, दत्तक विधान यांसारख्या वैयक्तिक बाबींसाठी सर्व धर्माच्या लोकांसाठी एकच कायदा असावा.
आणि हे कुठे लागू आहे का?
गोवा हे एकमेव राज्य आहे जिथे पोर्तुगीज काळापासून हा कायदा लागू आहे. आणि आता 2024मध्ये उत्तराखंडने विधेयक मंजूर करून स्वतंत्र भारतात असं करणारं पहिलं राज्य होण्याचा मान मिळवलाय.
म्हणजे हा एक मोठा बदल आहे. असाच एक मोठा बदल कलम 45 मध्ये पण झाला, नाही का?
86व्या घटनादुरुस्तीमुळे?
हो, हा खूप महत्वाचा बदल आहे. मूळ संविधानात कलम 45मध्ये 6 ते 14 वयोगटातील मुलामुलींना मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाची तरतूद होती. पण 2002 साली झालेल्या 86व्या घटनादुरुस्तीने
शिक्षणाचा हक्क मूलभूत हक्क बनवला.
बरोबर, आणि तो कलम 21A मध्ये टाकला. त्यामुळे आता कलम 45चा विषय बदललाय. आता यात 6 वर्षांपेक्षा कमी वयाच्या बालकांचे संगोपन आणि त्यांच्या शिक्षणाची तरतूद करण्यात आली आहे.
अच्छा, म्हणजे आता अर्ली चाइल्डहुड केअर.
हो, जबाबदारी जन्मापासूनच सुरू होते.
आता पुन्हा एकदा गांधीजींचे विचार दिसतायत. कलम 46 आणि 47.
हो, कलम 46 हे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर दुर्बळ घटकांच्या शैक्षणिक आणि आर्थिक हितसंबंधांचं रक्षण करण्यावर आणि त्यांना सामाजिक अन्यायापासून वाचवण्यावर भर देतं.
आरक्षणाच्या धोरणाचं मूळ इथे आहे.
एक प्रकारे हो.
आणि कलम 47 मध्ये तर पुन्हा एकदा समाजवादी आणि गांधीवादी विचारांचा संगम आहे.
बरोबर. लोकांचं पोषण आणि राहणीमान उंचावणे, सार्वजनिक आरोग्य सुधारणे हे राज्याचं प्राथमिक कर्तव्य मानणं हा समाजवादी विचार आहे. पण याच कलमाचा दुसरा भाग मादक पेय आणि आरोग्याला हानिकारक अंमली पदार्थांच्या सेवनावर बंदी घालण्याचा प्रयत्न करण्याबद्दल सांगतो, जो एक शुद्ध गांधीवादी विचार आहे.
पण असाच काहीसा मिलाप कलम 48 मध्येही दिसतो.
होय, कलम 48 शेती आणि पशुसंवर्धनाचं संघटन आधुनिक आणि वैज्ञानिक पद्धतीनं करण्याबद्दल सांगतं. हा एक उदारमतवादी विचार आहे. पण याच कलमात पुढे गायी, वासरे आणि इतर दुभत्या जनावरांची कत्तल रोखण्याबद्दलही म्हटलं आहे.
जो गांधीवादी विचारांशी जोडला जातो.
अगदी. आणि यालाच जोडून 42व्या घटनादुरुस्तीने कलम 48A जोडलं गेलं, जे पर्यावरण संरक्षण, संवर्धन आणि वने व वन्यजीवांच्या रक्षणाबद्दल बोलतं.
आणि आता आपण या भागाच्या शेवटाकडे आलो आहोत. शेवटची तीन उदारमतवादी तत्वे, कलम 49, 50 आणि 51.
ही तिन्ही तत्वे आधुनिक लोकशाही राष्ट्रासाठी खूप महत्वाची आहेत. कलम 49 राष्ट्रीय महत्वाचे स्मारके, स्थळे आणि वस्तूंचं संरक्षण करण्याबद्दल सांगतं.
आणि कलम 50?
कलम 50 हे लोकशाहीचा एक महत्वाचा आधारस्तंभ आहे, ते म्हणजे न्यायपालिकेला कार्यपालिकेपासून वेगळं ठेवणं. यामुळे न्यायालयाचं स्वातंत्र्य अबाधित राहतं.
आणि कलम 51?
तर भारताला जगाच्या नकाशावर एक जबाबदार राष्ट्र म्हणून सादर करतं.
अगदी. कलम 51 भारताच्या परराष्ट्र धोरणाचा पाया आहे. ते आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षितता वाढवणे, राष्ट्रांमध्ये न्यायपूर्ण आणि सन्मानजनक संबंध राखणे यावर भर देत.
आपल्या स्रोतांमध्ये घटनादुरुस्त्यांनी जोडलेल्या नवीन तत्वांचा एक वेगळा उल्लेख आहे. त्याचा एक छोटा आढावा घेऊया का?
हो, हे परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचं आहे. मुख्यत्वे चार घटनादुरुस्त्यांनी नवीन तत्व जोडली. पहिली 1976ची 42वी घटनादुरुस्ती. तिने चार तत्व जोडली: मुलांचा निरोगी विकास, मोफत कायदेशीर मदत.
39A.
हो, 39A, उद्योगांच्या व्यवस्थापनात कामगारांचा सहभाग म्हणजे 34A आणि पर्यावरण संरक्षण 48A.
आणि दुसरी?
दुसरी 1978ची 44वी घटना दुरुस्ती, ज्याने कलम 38मध्ये विषमता कमी करण्याचा मुद्दा जोडला. तिसरी 2002ची 86वी घटना दुरुस्ती, ज्याने कलम 45चा विषय बदलून शिक्षण हा 6 वर्षांखालील बालकांसाठी केला.
आणि चौथी सहकारी संस्थांशी संबंधित आहे.
बरोबर. 2011ची 97वी घटना दुरुस्ती, ज्याने कलम 43 बी द्वारे सहकारी संस्थांना प्रोत्साहन दिलं.
आणि मला आपल्या स्रोतांमधली एक गोष्ट खूपच रंजक वाटली. ती म्हणजे काही मार्गदर्शक तत्व ही भाग 4च्या बाहेर सुद्धा आहेत.
हो.
हे असे आहे जसं एखाद्या अल्बममध्ये काही हिडन ट्रॅक्स असावेत. बहुतेक लोकांना वाटतं की सगळी तत्व भाग 4मध्येच आहेत.
बरोबर. ही अप्रत्यक्ष मार्गदर्शक तत्व आहेत. यात तीन कलमांचा समावेश होतो. कलम 335, जे सांगतं की सरकारी नोकऱ्यांमध्ये अनुसूचित जाती जमातींचे हक्क विचारात घेताना प्रशासकीय कार्यक्षमताही जपली पाहिजे. कलम 350A, जे भाषिक अल्पसंख्याकांना त्यांच्या मातृभाषेतून प्राथमिक शिक्षण देण्याबद्दल सांगतं आणि कलम 351, जे हिंदी भाषेचा प्रसार आणि विकास करण्याचं कर्तव्य केंद्रावर टाकतं. ही तत्वसुद्धा राज्याला मार्गदर्शनच करतात.
हे सगळं ऐकून खूप आदर्शवादी चित्र उभं राहतं, पण नाण्याच्या दुसऱ्या बाजूला आपल्या स्रोतांमध्ये या तत्वांवर झालेली सडकून टीकासुद्धा आहे.
हो, आहे.
काही जणांनी तर खूप मार्मिक शब्दात यांची संभावना केली आहे.
हो, ही टीका दुर्लक्षून चालणार नाही. या तत्वांना कायदेशीर पाठबळ नसल्यामुळे त्यांच्यावर सर्वात जास्त टीका झाली. टी. टी. कृष्णमाचारी यांनी तर याला भावनांची केराची टोपली म्हटलं.
भावनांची केराची टोपली, a veritable dustbin of sentiments.
हो, म्हणजे ज्यात सगळ्या प्रकारच्या चांगल्या वाईट भावना एकत्र टाकल्या आहेत, पण त्याला काही शिस्त नाही.
आणि नसिरुद्दीन यांचं मत तर आणखी मजेशीर आहे. त्यांनी यांची तुलना नवीन वर्षाच्या संकल्पांशी केली आहे.
जे 1 जानेवारीला केले जातात आणि 2 जानेवारीला मोडले जातात.
बरोबर. या टीकेत काही तथ्य आहे असं वाटतं.
या टीकेमागचा भाव समजून घेतला पाहिजे. त्यांचा मुद्दा होता की कायदेशीर अंमलबजावणीशिवाय ही केवळ पवित्र इच्छा राहतील. के. सी. वेअर यांनी सुद्धा यांना उद्दिष्टांचा जाहीरनामा किंवा नैतिक उपदेश म्हटलं. पण ही टीका या तत्वांचा मूळ उद्देश पूर्णपणे समजून घेत नाही असं म्हणता येईल.
म्हणजे टीकाकारांनी त्यांच्या कायदेशीर शक्तीच्या अभावावर बोट ठेवलं, पण त्यांच्या मार्गदर्शक भूमिकेकडे दुर्लक्ष केलं.
बरोबर. म्हणूनच दुसऱ्या बाजूला ग्रॅनविले ऑस्टिनसारख्या अभ्यासकांनी यांना सामाजिक क्रांती घडवणारी तत्व म्हटलं. त्यांच्या मते ही तत्व संविधानाचा सामाजिक विवेक जागृत ठेवतात. ही तत्व केवळ दिशा देतात आणि ती दिशा कोणती असावी यावर एकमत घडवतात. पण हेही खरं आहे की काही वेळा याच तत्वांमुळे केंद्र आणि राज्य सरकारामध्ये किंवा राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांच्यात घटनात्मक संघर्ष निर्माण होण्याची शक्यताही नाकारता येत नाही.
तर ही होती राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे. आपण त्यांचा उगम, त्यांचं न्यायालयात दाद मागता न येणारं पण तरीही महत्वाचं स्वरूप समाजवादी, गांधीवादी, उदारमतवादी अशा विविध विचारांमधून आलेली ध्येय आणि त्यांच्यावर झालेली टीका व कौतुक या सगळ्याचा एक सविस्तर आढावा घेतला.
एक गोष्ट स्पष्ट आहे, ही तत्व कायद्याच्या पुस्तकातील केवळ कलमं नाहीत, तर ती भारताच्या भविष्यासाठीचा एक नैतिक आणि राजकीय जाहीरनामा आहे.
अगदी.